प्रेक्षक हो नमस्कार, वळूयात पुढच्या बातमीकडे. दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना सिडकोतील त्रिमूर्ती चौक परिसरात रविवारी दिनांक 7 रोजी रात्री 11 वाजून 45 मिनिटांनी घडली. गुंडांनीही तलवारी काढत परिसरात दहशत माजवली. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दरम्यान, दोन्ही गुन्हेगार टोळ्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झालेत. याबाबत अंबड पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जात आहे. रात्री 11:30च्या सुमारास सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने वैभव शिर्के यास बोलावून घेतले. दोघांमध्ये पुन्हा वाद झाले. दोंदे याने गावठी पिस्तूल काढत ते वैभववर रोखले. जीव वाचवण्यासाठी वैभवने पलायन करण्याचा प्रयत्न केला असता दोंदेने पाठीमागून त्याच्यावर गोळी झाडली. मात्र नेम चुकल्याने वैभव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकाने या ठिकाणी पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता.